योगेश्वरी विश्वस्त मंडळाची आज निवड झालेली आहे, तसं पत्र या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. काय वाटतं तुम्हाला त्या निवडी संदर्भात आणि कशा पद्धतीचे राबवले त्या ठिकाणी प्रतिक्रिया?
आज जी देवल कमिटीची जी निवड झालेली आहे, ती यादी प्रसिद्ध झाली, त्या यादीबद्दल असं मला म्हणायचं आहे की ही जी झाली ती चुकीच्या पद्धतीनं झालेली. ह्याच्यामध्ये जे आपल्याला म्हणजे कसं होतं की शहरामधील माणसं असावीत, रहिवासी अंबाजोगाईचे असावीत, अशी त्या ह्याच्यात कोर्टाने त्यांना ट्रस्टीने निर्देश दिले होते. पण हे न न करता ह्या सगळ्या गोष्टीला हरताळ फासून बाहेरगावची किंवा बाहेरची, शहराच्या बाहेरची लोक ह्याच्यात निवड गेली, एवढंच मला ह्या संदर्भात सांगायचं.
मुळात दादा, या अंबाजोगाईच्या योगेश्वरी देवीच्या ट्रस्टच्या संदर्भात यापूर्वी तुम्ही व इतर तुमच्या सहकारी यांनी याचिका दाखल केली होती. तर याचिकेचं नेमकं स्वरूप काय आणि त्या संदर्भात काय त्याचं थोडं तपशील द्या.
आम्ही या संदर्भामध्ये माननीय हायकोर्टामध्ये याचिका दाखल आम्ही नव्हती केलेली, पण आम्हाला जो लातूर चॅरिटी कमिशनरने जो निकाल दिला होता त्या निकालाच्या आधारे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीत त्यांनी निर्देश दिले होते आणि त्याच्यामध्ये त्यांनी अंबाजोगाई शहरातील रहिवासी असावेत अशी प्रमुख अट त्यात घातली होती. पण या संदर्भामध्ये ही अट बाजूला टाळून हे सगळ्या गोष्टी ज्या निवडी केलेल्या आहेत ह्या चुकीच्या पद्धतीने केलेल्या आहेत. या संदर्भामध्ये जे आहे आमची एक संकल्पना अशी होती आमच्या ह्या करण्यामागं की आम्ही स्वतः यावं किंवा कुणी न यावं हा विषय नव्हता. पण या संदर्भामध्ये देवल कमिटीचे खरे भक्त जे देवीला रोज भजणारे किंवा रोज त्यांच्याकडे जाणारे, दर्शन घेणारे हे खरे भक्त तिथं असावेत. पण ह्या सगळ्या भक्तांना डावलून चुकीच्या पद्धतीने ही निवड केली आहे.
या संदर्भात पुढचा स्टेप काय तुमची?
या संदर्भामध्ये असं राहील की हे जी चुकीची निवड झाली ह्या चुकीला कुठेतरी म्हणजे पायबंद घातला गेला पाहिजे ना. आणि म्हणून ह्या संदर्भामध्ये आता जे आमचं न्यायालयामध्ये जी पहिले आमची जी याचिका त्या संदर्भातलं जे आमचं चालू आहे दावा, त्या संदर्भामध्ये आम्ही पुन्हा त्याचा पाठपुरावा करणार आणि या गोष्टीचा आम्ही न्याय मिळेपर्यंत पाठपुरावा करणार.
म्हणजे मुळात योगेश्वरी देवल कमिटीच्या ट्रस्टवर असणारे जे ट्रस्टी आहेत ते योगेश्वरीचे भक्त असले पाहिजे, हा तुमचा मूळ कन्सेप्ट आहे त्याच्यामधले.
बरोबर आहे.
एवढं हे करण्यामागचे. आता या याच्यामध्ये ज्या नवीन निवडीमध्ये अनेक जण या अंबाजोगाई शहराच्या बाहेरचे आहेत अशा पद्धतीचा तुमचा त्यावरचा आक्षेप आहे, तर त्या संदर्भात तुम्ही दाद मागणार?
म्हणजे असंच आहे ना तुमचं म्हणण्याचं?
होय होय असंच आम्ही त्या संदर्भातच आम्ही दाद मागणार. तसंच याबाबत जे आमची जी मूळ मागणी होती त्या संदर्भामध्ये आम्ही अजून त्याचा पाठपुरावा करणार आणि ट्रस्टीच्या संदर्भामध्ये निवड ही व्हायला योग्य प्रकारे व्हायला पाहिजे होती आणि जे माणसं कसे असावेत की जे अंबाजोगाईचे असावेत, त्याचे देवीचे भक्त असावेत, दैनंदिन त्यांची सेवा करणारे असावेत, अशी आमची त्यामागची संकल्पना होती.
दादा, यालाच एक जोडून एक प्रश्न असा आहे की आता ज्या निवडी केलेल्या आहेत त्या यादी जर पाहिली तर त्यामध्ये प्रस्थापितांची नावं आहेत, परंतु एक मागणी अशी पुढे आज आलेली आहे की त्या ठिकाणी जे योगेश्वरी मातेची दरवर्षी नवरात्र असो किंवा मार्गशीर्ष असो, त्या दरम्यान जे भोई समाज आहे ते पालखी वाहण्याचं काम करतो किंवा त्या ठिकाणी वेगवेगळे जे 12 बलुतेदार आहेत ते 12 बलुतेदार त्या ठिकाणी योगेश्वरी देवीची सेवा करतात, मग त्यांचा प्रतिनिधी त्या ठिकाणी असला पाहिजे का, असं काय मत आहे?
या ह्याच्यामध्ये जे मानकरी आहेत देवीचे, ह्या मानकऱ्यांना कोणाला तरी त्याचा सन्मान मिळायला पाहिजे होता, त्यांना अधिकार मिळायला पाहिजे होता, पण ह्याच्यामध्ये निवडीमध्ये कुठेही त्यांना अधिकार दिलेला नाही किंवा त्यांची निवड केली नाही, हे एकदम चुकीचं आहे.